नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे 19 एप्रिल, वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेली आहे कामदा एकादशी. ही जी कामदा एकादशी जी आहे ही श्री विष्णू यांना समर्पित आहे. त्याचबरोबर शुक्रवार आल्याने महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी ही एकादशी आहे. वर्षातील जी नववर्षातील ही पहिली एकादशी म्हणून ओळखली जाते. हे जे व्रत केल्याने व एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. या वर्षाची कामदा एकादशी 2024ची तिथी व या तिथीचे जे महत्त्व आहे ते काय आहे, तर पहा, महत्त्व असं आहे की या दिवशी जर आपण कामदा एकादशीचे व्रत केल्याने पापापासून मुक्ती मिळत असते. कौटुंबिक जीवनामध्ये ज्या समस्या असेल त्या लवकर संपत असतात व आपली जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होत असते. म्हणून या तिथीला कामदा एकादशी असं म्हटलं गेलेलं आहे. कारण आपले जे नकळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात. म्हणून आपल्याला या दिवशी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू घरातून बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरात जो नकारात्मकता आहे, शत्रुपीडा आहे, करणीबांधा आहे, नकारात्मक दोष असतील किंवा भरपूर संकट असेल, पैसा असतो पण टिकत नसेल, पैसा टिकत नसेल, आर्थिक समस्या असतील, ह्या सर्व समस्याचं निवारण होण्याकरिता आपल्याला या दिवशी आपल्या घरातून अशी वस्तू फेकायची आहे. असा हा उपाय करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. मध्ये नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही जी तिथी आहे कामदा एकादशी जी एकादशी आहे ही अत्यंत शुभ मानली जाते असं म्हटलं गेलेलं आहे. कामदा एकादशीच्या दिवशी 3 शुभ योग तयार होत आहे. त्या दिवशी रवियोग होणार आहे. सकाळी 5:51 ते 10:57 आहे आणि वृद्धियोग आहे सोन रात्री उशिरापर्यंत सकाळी 1:45 राहील. आणि या दिवशी अत्यंत शुभ दिवस आहे. त्यामुळे कामदा एकादशीचे व्रत केल्याने साधकांना 100% यज्ञ समान फळ मिळत असते व हे व्रत केल्याने किंवा पाळल्याने लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. म्हणून या एकादशीचं जे व्रत आहे त्या एकादशीचं व्रत केल्याने हजारो वर्षाच्या तपस्या, सोने मोती दान, सौभाग्याच्या वस्तूचे दान इत्यादीपेक्षा केवळ कामदा एकादशीचे व्रत अधिक फलदायी ठरते. तर पहा, असं वेदशास्त्रात वेदपुराणात म्हटलं गेलेलं आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, आपल्याच्याने जर शक्य होत नसेल कोणतीही जर जीवनामधील उपासे धरणे तर आपण वर्षातील जे 12 एकादशी असतात ते आवर्जून धराव्या. कारण जर तुम्ही कोणतेही उपास न धरणे झाले तुमच्याकडने तर कामदा एकादशीपासून तुम्ही सुरुवात नक्की करावी. असं म्हटलं गेलेलं आहे की एकादशीचे व्रत केल्याने पैशामध्ये बरकत व्हायला लागते व तुमच्या हातामध्ये पैसा हा नेहमी खेळू लागतो. म्हणून आपल्याला या दिवशी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू फेकल्यामुळे आपल्या घरातील जो वास्तुदोष आहे व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा खेळू लागेल. कारण ही जी एकादशी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. कारण या दिवशी आपण व्रत केल्याने आपल्याला दुपटीने याचे फळ मिळत असते. कारण हा जो दिवस आहे हा शुक्रवार दिवस आहे, त्याचबरोबर महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा दिवस आहे. श्री विष्णू व महालक्ष्मी यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभण्याकरिता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा उपाय कसा करायचा आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा, सकाळी आपल्याला श्रीहरी विष्णू असेल, यांचा फोटो असेल किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा मूर्तीही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देवघरामधली जी श्रीकृष्ण बाळ आहेत मूर्ती आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. एक तांबण्याचं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये श्रीहरी विष्णू यांची मूर्ती ठेवायची आहे. जलाभिषेक तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. एक तांब्याचा ताट घ्यायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला हळदीच्या साहाय्याने त्यामध्ये केशर, दूध व हळद मिक्स करून याने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिक काढल्यानंतर त्याची पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तांदूळ जे अखंड असतात ते तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहेत. त्यावर श्री कृष्ण आहेत त्यांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला चंदन, हळद, त्यानंतर हळदी कुंकू तुम्हाला श्रीहरी विष्णू यांना लावायचे आहेत. फुलदीप अर्पण करायचा आहे, पिवळे फुले अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर धूप दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. एक आसन तुम्हाला बसायला घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमची जी मनातील इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे व त्यानंतर श्री हरी विष्णू यांचा जो बीज मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे तो तुम्हाला एक जपमाळ करायचा आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम याचं पठण तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. जर तुमच्याच्याने जर वाचन शक्य होत नसेल तर श्रवण नक्की करावे. आणि त्याचबरोबर पहा, तुम्हाला जो उपाय सांगितलेला आहे तो कसा करायचा आहे ते जाणून घेऊयात. तर पहा, या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू यांना अत्यंत प्रिय असणारी चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर महालक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय असणारे जे खडे मीठ आहे, ज्यामुळे घरातील जो वास्तुदोष आहे तो कमी होत असतो. म्हणून आपल्याला या दिवशी चिमूटभर हळद घ्यायची आहे, चिमूटभर आपल्याला खडे मीठ घ्यायचे आहे आणि ह्या दोन्ही ज्या वस्तू आहे त्या आपल्याला घरासमोर जायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरवट्यावर 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांच्या अंगावरून आपल्याला हे 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे लहान मुलगा आहे तुमच्या घरामध्ये त्यांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे व आजारी व्यक्ती असेल त्यांच्या अंगावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे आणि तुमच्या स्वतःच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवघराजवळ जायचं आहे. देवघराजवळ गेल्यानंतर तुम्हाला हातामध्ये दोन्ही वस्तू घेऊन देवांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मनातील ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ द्या व माझे जे कष्ट आहे, दुःख आहे माझ्या घरामध्ये ते कायमचे निघून जाऊन महालक्ष्मी अखंड स्वरूपात माझ्या घरामध्ये वास करावी आणि घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मीचं वास्तव्य राहावं, ती घरातून माझ्या कधीही निघून जावी नाही असं तुम्हाला श्री विष्णू यांना सांगायचं आहे. आणि पहा, या दिवशी तुम्ही जर मनाभावातून ही जर सेवा केली तर तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात महालक्ष्मी ही कायम राहते. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला जी तुम्ही हातामध्ये मीठ आणि हळद जी घेतलेली आहे ती उंबरवट्यावर तुम्हाला जायचं आहे आणि तिथून सरळ तुम्हाला जिथे दक्षिण दिशा आहे तिथे तुम्हाला चौरस्त्यात ही जी वस्तू आहे हातामध्ये घेतलेली ती तुम्हाला फेकायची आहे. आणि माझ्या घरामध्ये कोणतीही शत्रुपीडा, नकारात्मक दोष घरामध्ये प्रवेश करू नये असं तुम्हाला बोलायचं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा फेकत आहे, संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फेकत असताना तुम्हाला कोणालाही बोलायचं नाही, येत जात असताना मागे वळून बघायचं नाही. आणि त्यानंतर उंबरवट्यावर तुम्हाला यायचं आहे, बादली भरून ठेवायची आहे, पाय धुवायचे आहेत व त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि पहा, असा हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही जी वाईट शक्ती आहे ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर जी एखादी व्यक्ती येत असते आपल्या घरामध्ये चांगल्या मनाने व ती गेल्यानंतर आपल्या घरातील जो लहान मुले आहेत किंवा आपले जे ज्येष्ठ व्यक्ती आहे ते आजारी पडू लागतात. त्यामुळे हा जो वास्तुदोष आहे तो निर्माण होतो. म्हणून या दिवशी आपल्याला ही जी वस्तू आहे ती एकादशीच्या दिवशी आवर्जून घराबाहेर तुम्हाला फेकायची आहे. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.